नमस्कार, स्वागत करते मी तुमचं चॅनलवर. मागच्याच व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं होतं की आपल्या ज्या आहेत कावेरी गावरानच्या ज्या कोंबड्या आहेत, हे दहा कोंबड्यांना गिऱ्हाईक आलेलं होतं. तर ते दहा कोंबड्यांचं गिऱ्हाईक हे होतं आणि ते जे लोकं होते ते कोंबडी घेऊन आता इथून गेलेले आहेत. आणि अशा पद्धतीने त्यांनी मुलं बोलवले होते. तर इथे त्यांच्या दोन गाड्या आहेत, दोन गाड्यांमध्ये आता हे एवढे दहा कोंबड्या घेऊन जाणार आहे. तर अशा पद्धतीने जे आहे माझ्या ह्या कोंबड्या सेल झालेल्या आहेत. तर त्या मोठ्या कोंबड्या तर आता विकण्याची सुरुवात झालेलीच आहे. अंड्यावरच्या कोंबड्या आहे आणि ह्या कोंबड्या जाणार म्हटल्यानंतर क असं वाटतं की नऊ दहा महिने कोंबड्या सांभाळ्या आहे आणि विकण्याचा निर्णय कधी चुकलेला तर नाही आहे ना, कारण आता अंडे जे आहे दोनशे अडीचशेच्या दोनशे पंचवीसच्या आसपास जायला लागलेले आहेत. तर आता आलेला आहे इथे पिल्लांसाठी गिराईक. तर सकाळची साधारण अकरा वाजण्याची वेळ आहे. शेरूला इथे सगळेच घाबरतात आणि इथे हे भाऊ जे आलेले आहेत, हे काका जे आलेले आहेत, तर ते खूप जास्त घाबरलेले आहेत. त्यांना मी आतमध्ये बोलवून घेतलेलं होतं, कारण हे पिल्लं जे आहे तर ज्यांनी त्यांच्या त्याच्या पसंतीने घ्यायचे आहे. पुन्हा घरी गेल्यानंतर असं नको व्हायला की कोंबडे जास्त आले. मोठे झाल्यानंतर आता लहानपणी कसं आहे की कळणार नाही आहे की हे कोंबडे आहेत की कोंबड्या आहेत, तर त्यामुळे त्यांना त्यांच्या हातानेच निवडून द्यायचे आहेत आणि ते त्यांच्या हाताने घेणार आहे. त्यांनी ते मला बोलले की तू तुझ्या हातानेच दे. तर मी त्यांना म्हटलं की यातलं मला काही समजणार नाही आहे आणि उद्या जर घरी गेल्यानंतर सगळे कोंबडेच निवडले गेले तर त्याला तुम्ही म्हणाल की तुम्ही बरोबर आम्हाला फसवलेलं आहे आणि अशा अशा पद्धतीने जे आहे हे पिल्लं तुम्हाला कळतं आणि तुम्ही अशा पद्धतीने जे आहे सगळे कोंबडेच मला दिलेले आहे. आणि प्रत्येक माणूस एक आशा अपेक्षेने जे आहे तर कोंबडी घेऊन जात असतं. कोंबड्याच पूर्ण तयार व्हाव्या असं वाटतं आणि एखादा कोंबडा असला तर बाद झालं अशी त्यांची अपेक्षा असते. मी जरी कुठे गेले असते आणि अशा पद्धतीची जर माझ्यावर सिच्युएशन आली असती तर मी पण मला पण असंच वाटेल की दहा कोंबड्यांमध्ये फक्त दोनच कोंबडे आले तरी चांगलं होईल, बाकीच्या कोंबड्याच असाव्या, कारण अंड्याला उपयोग होतो. अंड्यांची रेट आहे दहा रुपये रेट होणार आहे. तर आता मी इथे मार्केटमध्ये नऊ रुपयांनीसुद्धा आता सध्या इथे जे आमचं चालू गिऱ्हाईक असतं तर नऊ रुपयांनी इथे आता अंडे विकायला सुरुवात केलेली आहे. त्याच्यामागे मी आठ रुपयांनी अंडं विकायचे आणि दुकानदार जे असतात तर त्यांना होलसेलमध्ये इथे सात रुपयांनी अंडं जे आहे तर तर मग मी ते सात रुपयांनी इथे अंडं विकायचे. तर आता रेट वाढलेले आहेत. तर यांनी हे अचानक सायकलवरती आलेले आहेत आणि यांनी जे आहे तर पिशवी पण कॅरेट वगैरे आणलेलं नाही आहे. तर मी त्यांना बोलले की तुम्ही कॅरेट घेऊन यायला पाहिजे होतं, कारण पिल्लं व्यवस्थित पिशवीमध्ये जाणार नाही आहे आणि पिल्लं खूप चपळ झालेले आहेत, मोठे झालेले आहेत. तर तुम्ही बघू शकता अगदी पिशवीमध्ये ठेवल्यानंतर पण ते किती पळत आहेत आणि सारख्या उड्या मारतायत. आता उंची वाढली आहे पिल्लांची, त्याच्यामुळे जर ते आहे तर ते पिशवीत एका जागी राहत नाही आहे. आणि इथे जे आहे तर पिल्लू जे आहे तर रेट आपले चालू झालेले आहेत पिल्लांचे पन्नास रुपये रेट. तर अगदी यांनी मागच्या पण आठवड्यामध्ये जे छोटे पिल्लं विकले होते चाळीस रुपये रेटने पिल्लं विकले होते, अगदी हे त्यांच्या शेजारचेच आहेत, घराजवळचेच आहेत आणि त्यांचेच भावबंद आहेत. तर ते बोलले की माझ्या भावानेच इथून चाळीस रुपयांनी पिल्लू नेलेला आहे आणि तुम्ही आता पन्नासनी. तर मी त्यांना बोलले की तीन दिवस जे आहे तर दोन हजाराचं खाद्य जर घातलं तर सहा हजाराचं खाद्य वाढलेलं आहे. त्यांना एक पिल्लं नेऊन चार एक दिवस झालेले आहेत. तर चार एक दिवसांमध्ये मला साधारण आठ एक हजाराचं तरी खाद्य लागणारच आहे ए पर एक गोणी जरी एका दिवसाला म्हटलं तरी, कारण दीड हजार पिल्लं आहेत, सोळाशे पिल्लं आहेत. आता दीड हजारच धरून चालायचे, कारण शंभर इथे मेल्यामध्ये जमा करायचे आहेत. तर यांनी इथे मोजून पिल्लं घेतलेली आहेत बारा. तर बारा पिल्लांचे इथे पन्नास रुपयांनी पैसे झालेले आहेत, इथे सहाशे रुपये झालेले आहेत. आणि यांच्याकडे काकांकडे पैसे होते हजार रुपये आणि ते मला बोलले की माझ्याकडे मला पैसे देऊ नकोस बाकीचे मागं, मी जे आहे तर पुन्हा संध्याकाळी येऊन पिल्लं घेऊन जाणार आहे. तर त्यांच्याकडे जे आहेत आणि बारा पिल्लं ते घेऊन गेले, कारण पिशवीमध्ये जास्त पिल्लं नेता येणार नाही आहे. आणि खरं तर बघा सगळे लोकं जे आहेत आता कोंबड्यांकडे वळायला लागलेले आहेत. घरापुरते तरी तुम्ही करा म्हणजे तुमचे पैसे वाचेल. हे जे काका आहेत हे घरापुरतेच इथे करत आहे आणि इथे सगळेजण आहेत आमच्या एरियामध्ये, यांनी सगळ्यांनी घरापुरते जे आहेत पिल्लं केलेले आहेत, कोंबड्या केलेल्या आहेत आणि अंडे जे आहेत इथे विकण्याचा किंवा आमच्या आसपास एरियामध्ये अंडे विकत घेण्याचा इथे प्रश्न जास्त येत नाही आहे. तर प्रत्येकजण जे आहे त्याच्याकडे कोंबड्या असतातच. साधारण दहा घरांमध्ये इथे पाच घरांमध्ये तरी कोंबड्या असतातच असतात आणि प्रत्येकाकडे घरचे गावरान अंडे असतात. तर अशा पद्धतीने हे येणार आहे. तर त्यांनी मला सांगितलं की चार नंतर मी पुन्हा येणार आहे आणि ते माझ्याकडे चाळीस रुपयांनीच पिल्लू मागत होते, पण मग मी त्यांना नाही बोलले आणि मग पन्नासनी रेट फिक्स झाल्यानंतर ते आता निघलेले आहेत. तुम्ही त्यांची सायकल बघू शकता, सायकलवर आलेले आहेत आणि पिशवीमध्ये ते म्हटले की मी खूप व्यवस्थित पिल्लं घेऊन जाणार आहे. तर त्यांनी खरंच पिशवीमध्ये व्यवस्थित पिल्लं घेऊन गेलेले होते. आता त्यांचे जे आहेत त्यांनी हजार रुपये दिलेले आहेत, सहाशे रुपये त्यांचे माझ्याकडे जमा आहे आणि चारशे रुपये जे आहे मला त्यांना रिटर्न करायचे होते, पण त्यांना चारशे रुपयाचे पण इथे पिल्लं घेऊन जायचे आहे. तर मग ते संध्याकाळी येणार बोलल्यानंतर मला त्यांना आता आठ पिल्लं देव करायचे आहे. तर हजार रुपये माझ्याकडे आज आलेले आहेत ह्या छोट्या पिल्लांचे. तर चला त्यांचं अर्ध्या दिवसांचं खाद्य आता ह्या पैशांमध्ये सुटणार आहे, कारण हे पैसे आलेत म्हणजे काही आपल्या खूपच कष्टाचे कष्टाचे जरी असले तरी यांना खायला लगेच लागणार आहे, कारण पिल्लांना लगेचच खायला लागतं. तर ही माझी पोल्ट्रीची चप्पल आहे, ही माझी पोल्ट्रीची बाहेरच असते आणि मी इथल्या यांची चप्पल घालून आपल्या आसपास इथं माझं जे ग्राउंड आहे तिथं म यांची चप्पल वापरते किंवा माझी चप्पल वापरते. तर अशा प अशा पद्धतीने काय होतं की मग जी रोगराई आहे ती आपल्या इकडे येत नाही आहे. चप्पला ज्या आहेत त्या मी तिकडे साईडलाच ठेवते. तर मुलं शाळेतून आलेले आहेत, मुलांचे बुटं वगैरे खाली पडलेले आहेत आणि आता संध्याकाळचे झालेले आहेत चार. तर तुम्ही बघू शकता चार पाच वाजलेले असावेत. आलेले आहेत हे काका पुन्हा एकदा त्यांचे पिल्लं घेण्यासाठी. तर त्यांना पहिलं रूट कळालेलं आहे की डायरेक्ट आलेले आहे, दरवाजा उघडलेला आहे. आणि यावेळेस तर त्यांनी खूप फोर्स केला आहे की नाही बाई तूच पिल्लं दे, पण मी अजिबात हात लावलेला नाही आहे. आणि मी त्यांना लगेच सांगते की मला काही कळत नाही पिल्लांमधलं आणि मी स्वतःला खूप असं वेगळं समजते की नाही मी यातलं काही जास्त मला माहीत नाही, काही करत नाही आहे मी यातलं, असं सांगून मग त्यांनी पुन्हा त्यांचे त्यांच्या हाताने पिल्लं घेतले.
आणि यांना फक्त वीसच पिल्लं नाही न्यायचे, त्यांना अजून पण पिल्लं न्यायचे आहे. तर ते म्हटले की मी संध्याकाळी येऊन पुन्हा दहा वीस पिल्लं घेऊन जाईल, पण त्यांचं जे पण त्यांचं बजेट जे आहे तर ते बजेट बसलेलं नव्हतं आणि त्यांनी जे आहे पिल्लं आठच घेऊन गेले दुसऱ्या वेळेस जेव्हा आले ते. आणि खरं तर खूप तुरे जे आहे तर हे पिल्लांना पिल्लांना ना खूपच लवकर तुरे आलेले आहेत आणि कोंबडे मला तर वाटतं आत्ताच कळायला लागतील अशा पद्धतीने तुरे आले आहेत. आर्यननी माझ्या आठच दिवसामध्ये एक तुरा मला दाखवला होता आणि खूप विशेष वाटलं मला की खरंच किती छोट्या पिल्लांना इथे कोंबडे म्हणून इथे ओळख ओळखता येऊ शकतं. आणि इथं जे पिल्लं घेऊन गेलेले आहेत ना तर ते अगदी ज्यांना अगदी लाल तुरा नाही आहे ना तर तेच कोंबडे इथे घेऊन गेलेले आहेत. आणि मला तशी काही हरकत नाही आहे, कारण आम्हाला कोंबडे पण विकायचे असतात आणि कोंबड्या पण. तर फक्त इथे म मेलेली जी संख्या आहे ना तर ती कमी झाली पाहिजे, कारण पिल्लं जे आहेत ना तर त्यांची क्वांटिटी नऊ अकरा अशी मरण्यात जमा आहे. एका दिवसाला एवढे पिल्लं मेल्यानंतर पुढे चालून हजारच पिल्लं राहतील असं मला वाटतं. तर लवकरच आम्ही ती open poultry, little open poultry अशी करून घेणार आहोत. खूपच छोटी आणि छान अशी पिल्लांना मोकळं पळायला पळण्यासाठी आम्ही ती कोंबडी पि जाळी जी आहे तर ती बनवून घेणार आहोत. आणि सुंदर पद्धतीने जे आहे तर पिल्लं त्याच्यामध्ये दिवसभर खेळतील, पाणी पितील बाग आणि त्यांची तब्येत हेल्थ आहे ती चांगली होणार आहे. तर अशाच पद्धतीने पिल्लं आता यांची आठ पिल्लं जमा झालेले आहेत. तर एक कस्टमरमुळे दुसरं कस्टमर आणि दुसऱ्या कस्टमरमुळे मला तिसरं कस्टमर इथे मिळालेलं आहे. तर तुम्ही पहिलंच कस्टमर चांगलं जोडून घेतलं तर तुम्हाला अनेक कस्टमर मिळतील आणि कस्टमर मिळाल्यानंतरच तुमचा बिझनेस चालेल. तर त्याच्यामुळे जे आहे तर कस्टमर हे आपल्याला बिझनेसच्या ठिकाणी कस्टमर आपल्याला देवाच्या जागी ठेवायचे आहेत आणि त्यांची खूप रिस्पेक्ट करायची आहे. आणि हे जे आहे तर हे रिस्पेक्टफुल काम आहे, कारण त्यांना जे आहे तर त्यांच्या हाताने सगळं घेऊन द्यायचं म्हटल्यानंतर त्यांना छान वाटतं. आपणच द्यायचं आणि नाही नाही म्हणायचं म्हटल्यानंतर खूप मग वेगळे वेगळे कस्टमर असतात. मला हे कस्टमर जे आहे ते तीनही कस्टमर मला अगदी आमच्यासारखेच वाटले, अगदी साधे सिंपल सोपे, आणि त्यामुळे मला त्यांच्याशी बोलायला पण जास्त काही अवघड वाटलं नाही. तर असे कस्टमर करायला मला काहीच वाटत नाही. कधी कधी खूप किचकट असे कस्टमर येतात आणि आणि खूप बोर होतं. तर त्यामुळे असे चांगले कस्टमर आणि हे आमच्या शेजारचे आहेत, खूप जास्त अंतरावर नाही आहेत, खूप जवळच राहतात. तरी पिल्लू बघा कसं जाळीत अडकलेलं आहे अगदी दरवाजाच्या मध्ये. तर हे पिल्लू पण उडी मारून इकडे गेलेलं आहे. तर ह्या पिल्लाची पण याच्यामध्ये काउंटिंग झालेली आहे. आणि तुम्ही बघू शकता पिल्लं पकडायला साधारण यांना पंधरा मिनटं तरी लागलेले आहेत. तर त्यांना ते म्हणायचे की याला खायला टाका पिल्लांना म्हणजे एकत्र येतील. तर पिल्लं किती काय सात आठ पिल्लं घ्याय घ्यायची म्हटल्यानंतर अगदी खायला टाकायची काहीच गरज नसते. आणि कॅरेटमध्ये टाकल्यानंतर पण अगदी खूप छान वाटतात त्यांना, असे उंचावर उडी मारतात. आणि त्यांनी इथे त्यांची एक पिशवी आणलेली आहे. आणि काय होतं की मी त्यांना एक पिशवी दिलेली होती तर ती मला ते लगेच रिटर्न केली. गोणीच्याच पिशव्या आहेत, पण खरं तर काही काहींना अजिबातच कोणाची पिशवी वगैरे ठेवायला पण आवडत नाही आहे. आणि ती जी दिलेली पिशवी जी आहे मी त्यांनाच दिलेली होती, तरी देखील ते रिटर्न घेऊन आले आणि त्यांच्यासाठी एक नवीन पिशवी आणलेली आहे. तर मी काकांना जे आहे ते पिल्लं भरून देणार आहे आणि आता ते घरी जाणार आहेत घेऊन. त्यांच्याकडे छोटंसं घोरावडं आहे आणि त्याच्यामध्ये ते पिल्लं ठेवणार आहेत आणि खूप आनंदाने त्यांचं त्यांना हा बिझनेस करायचा आहे. खरं खूप लोकांना खूप आवडतं ते पिल्लं करायला, कोंबड्या करायला. आणि हे माझं तिसरं उदाहरण आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये ह्या सगळ्या गोष्टी बघू शकतात की वय बघा तुम्ही यांचं आणि करण्याची जिद्द बघा. अगदी मुलांची जी जिद्द असते ना, तर ते ह्या यामध्ये हे करतायत. हे खरं तर जे मुलं नोकरी करत नाही आहे त्यांनी तरुणपणीच अशा सगळ्या गोष्टी करायला पाहिजे. आणि घरी गाया वगैरे करून शेतकरी जर असाल तर तर तुम्ही जोडधंदा म्हणून इथे पोल्ट्री छोटं छोटी तरी पोल्ट्री करायला पाहिजे. अगदी दहा बारा कोंबड्या केला तरी तुमचं घरापुरतं तरी भागेल. तर मला आता आवरायचं आहे आमच्या मंदाचं. तर मंदा आता ओरडत आहे. तर ही माझी पिशवी आता त्यांनी इथे रिटर्न दिलेली आहे. आता ही जी पिशवी आहे तर ही मी एका कोंबड्यावाल्याला नंतर दिली होती. तर अशा पद्धतीने जे आहे माझं जे आजचा दिवस आहे, तर माझे लहाने पिल्लं पण गेलेले आहेत. सायकलवर येतात. त्यांनी हजार रुपये मला दिलेले आहेत. हजाराचे पिल्लं घेऊन गेलेले आहेत आणि त्यांच्या चेहऱ्यावर अजिबात नाराजी नव्हती. खूप आनंद आणि खूप उत्साह होता. तर हे स्पिरिट पाहिजे माणसामध्ये काहीतरी करण्याचं. वय बघा तुम्ही आणि वयाचं देखील काहीच यांच्या जागी यांच्या मुलांनी काम करायला पाहिजे, पण हे इथे पिल्लं नेण्यासाठी आलेले आहेत आणि किती आनंदाने आलेले आहेत. तर इथे मी आर्यनचा गाल उडलेला आहे जाळीमधून. मला खूप आवडला हा व्हिडिओ. माझा आर्यन आहे खूप क्यूट आहे, खूप मदत करतो मला कामाला. तर चला, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण एका नवीन व्हिडिओवर लवकरच. तोपर्यंत चला, टाटा, बाय बाय.